जांबरुंग गावातील गरुडझेप ग्रामसंघाच्या वतीने महिलांचा सन्मान. जांबरुंग गावातील गरुडझेप ग्रामसंघाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान तसेच महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. मानाची पैठणी, महिलांसाठी लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून बक्षिसांची खैरात करण्यात आली. खालापूर तालुक्यातील जांबरुंग गावातील गरुडझेप ग्रामसंघाने महिला दिनाचे औचित्य साधत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान तसेच महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. समन्वयक अजिनाथ फुंदे, भावना पाटील, करुणा कदम, सरपंच शिल्पा खांडेकर, उपसरपंच सचिन तांडेल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठावर ग्रामपंचायत सदस्य मारुती गायकर, करुणा पाटील, पूजा कांबळे, माजी सरपंच रमेश खांडेकर, संदेश कांबळे, प्रशांत खांडेकर, पत्रकार सारिका सामंत उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.